असं ठरवलंय.
अजित पवार थेट भाजपच्या इथल्या स्थानिक नेत्यांच्या अंगावरती आले.
टार्गेट,
तुम्ही थोड्याफार करताना जरा पेशन्स ठेवून प्रतिवाद करायचा प्रयत्न केला, तो जाणीवपूर्वक होता का राज्यातली घडी विस्कटायला नको किंवा
हा म्हणजे अण्णालाही टार्गेट करताना दिसतंय.
नाही, असं आहे की मी शब्द पाळणाऱ्यांपैकी आहे.
तिथं टीका नको?
ज्यावेळी आम्ही हे घोषित केलं होतं की पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये आपल्याला युती करता येणार नाही, आणि म्हणून तुम्हाला लक्षात असेल की मी स्वतः मागच्या काळामध्ये आपल्यासमोर सांगितलं होतं की आम्ही ही युती करणार नाही, पण आमच्या लढती मैत्रीपूर्ण असतील, आम्ही एकमेकाच्या विरुद्ध बोलणार नाही. मी ते शेवटपर्यंत पाहिलं, दादांनी ते पाहिलं नाही, का पाहिलं नाही मला माहिती नाही.
अजित दादा म्हणले वरिष्ठांकडे तक्रार करणार तुमची.
माझी
हो, दिल्लीत.
मला चांगलं माझ्याच वरिष्ठांकडे ना.
हो, तुमच्याच.
तटकरे असं म्हटले की दोन
तटकरे.
असं आहे, आमचा आपण जर मागच्या काळातला कारभार बघितला असेल तर आमचा प्रयत्न विरोधकांनाही सोबत घेण्याचा आहे. त्यामुळे दादा तर तसे काय पुण्यामध्ये विरोधक आहे, बाकी विरोधक नाही आहे.
दादा.
भाऊ, सुनील तटकरे पत्रकार परिषदेत असं म्हटले की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायची प्रक्रिया सुरू झाली आहे.
दादा, ज्याचा अर्थ सातत्याने वरिष्ठांचा उल्लेख करतात ते.
वरिष्ठां.
विलिनीकरण जर झालं तर वरिष्ठ निर्णय घेतील, पण विलिनीकरण झालं तर रालोआमध्ये राहायचं की नाही, राष्ट्रीय लोकशाहीमध्ये एनडीए मध्ये राहायचं की नाही त्याचाही निर्णय घ्यावा लागेल.
प्रश्न एवढाच आहे की या संदर्भात आज बोलणं हे काही योग्य होणार नाही, कारण म्हणजे एक हिंदीतली म्हण आहे, ती अगदी तंतोतंत लागू होते असं नाही, पण कब बाप मरेगा और कब बैल बटेंगे असं म्हणतात. अजून काही झालंच नाहीये, अजून विलिनीकरण नाही, काही नाही, आणि त्याच्यावर इतक्या चर्चा. आत्ता 2 महानगरपालिकेत ते सोबत लढतायत आणि 27 महानगरपालिकांमध्ये एकमेकाच्या विरोधात लढतायत, त्यामुळे याच्यावर एवढी चर्चा काय करायची?
दादा असतील सातत्याने दिल्लीला का जातात? म्हणजे तुमचं ते
बघा, ते दिल्लीला गेल्यानंतर जोपर्यंत वरिष्ठ म्हणून आमच्याच नेत्यांना भेटतायत तोपर्यंत ते किती वेळा गेले तरी चालतील. त्यांना गरज असली तर विमान देखील मी उपलब्ध करून देईल, तिकिटे काढून देईन, म्हणजे तसं ते माझ्यापेक्षा सक्षम आहेत, पण गरज पडली तर तेही काढून देईन मी. जोपर्यंत आमच्याच वरिष्ठांना भेटतात तोपर्यंत मी आनंदी आहे.
मला एक कळत नाही हो, ज्या वेळेस मी कुणाच्या विरोधात लढतो ती कशी मैत्रीपूर्ण लढत असेल? मला तर जे उणीवा आहे, उणीवा 9 वर्षात झालेल्या त्या तर तिथं ठेवायला पाहिजे. मी पुन्हा पुन्हा सांगतो, मी केंद्राचं कौतुकच केलं, सरकारचं, राज्य सरकारचं पत्रकार मित्रांनो कौतुकच केलं, पण त्या उणीवा मी दाखवायच्याच नाही आणि मैत्रीपूर्ण लढत. लोक म्हणले असते आम्ही काही वेडेबिडे समजला काय? कठीणच आहे.
त्याच्यावर काँग्रेसच म्हणते की दादाला मत म्हणजे भाजपला मत.
अरे वा,
काँग्रेस.
हो का अलार्म वाजला, वा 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 वा. बंद करून टाकतो काँग्रेसचं, बंद करू. काय नाही त्यांचं तुम्हालाही माहितीये काय त्यांचा आवा काय किंवा काय त्यांची परिस्थिती आहे.